आज मकर संक्रांतीचा हा गोड दिवस, परंतु या गोड दिवशी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांवरती निषेध करण्याची वेळ ही जी आली, याच्या पाठीमागं कोणीतरी करता करवता आहे. गेल्या दोन दिवसापूर्वी वारुळवाडी गुंजाळवाडी या ठिकाणी रस्त्याला खड्डे पडले होते आणि ग्रामस्थांनी त्या ठिकाणी मिटिंग घेतली आणि ते खड्डे बुजवण्याचं प्रशासनाला जाब विचारण्यात आला आणि ते करीत असताना लोकप्रतिनिधी या तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांनी एक राजकीय स्टंट म्हणून अतुल शेठ बेनके असो, त्यांच्या पाठीमागे त्यांचे कार्यकर्ते असो, गुंजाळवाडीचे कार्यकर्ते असो, वारुळवाडीचे कार्यकर्ते असो, यांना त्या ठिकाणी दबाव आणून त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले. मग कुठलीही गोष्ट जर विचारायची असेल, ही गोष्ट बाब प्रशासनाची आहे, त्या ठिकाणी आमदाराचा काही संबंध नाही. कारण जे अधिकाऱ्यांनी काम केलं नाही म्हणून ग्रामस्थांनी त्यांना जाब विचारला, ते आंदोलन केलं, तिथं कुठलाही वाईट प्रकार घडला नाही. शेतकऱ्याच्या हितासाठी त्यांनी आंदोलन केलं, विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी आंदोलन केलं, रुग्णांसाठी आंदोलन केलं, दररोजच्या जाण्यासाठी त्यांनी आंदोलन केलं. आणि हे सर्व करीत असताना आजचे हे आपल्या तालुक्याचे आमदार, मगाशी आता मला कळालं की आता ते फक्त वल्लभशेठ बेनके यांच्यावर घसरत राहिलेत. तर वल्लभशेठ बेनके हा आमचा नेता आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचा आत्मा आहे. आणि अशा जर आमच्या एका नेत्याला ते जर काही गोष्टी टार्गेट करीत असेल तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, मी एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून वल्लभशेठच्या घरातला एक सदस्य म्हणून आहे, त्या व्यक्तीबद्दल जर कोणी वाईट बोलत असेल तर आम्ही ते पण खपवून घेणार नाही. आणि दुसरी एक गोष्ट, गेल्या दोन महिन्यापूर्वी पारगाव येथे दसक्रिया होती आणि त्या दसक्रियेमध्ये आमदार सोनवणे आले होते आणि त्यांनी सांगितलं मला, अरे मला जर सांगितलं असतं तर बेला मंगरूळच्या रस्त्याचे खड्डे मी आठ दिवसात बुजवले असते. त्या रस्त्याला खड्डे पडलेले या ठिकाणी मंगरूळचे सरपंच आहेत, पारगावचे सरपंच या ठिकाणी, बाळासाहेब खिलार या ठिकाणी, बांदाशेठ कराडे यांनी सुद्धा त्या व्यथा मांडल्या पाहिजे का दैनंदिन दिवसाला बेला ही बाजारपेठ आहे आणि पारगाव ते बे बेला दररोज किती हाल होतात, तिथूनही काही मुलं कॉलेजला येतात, कॉलेज सगळे बेलाच्या हातीमध्ये आहे आणि त्याच ठिकाणी सुद्धा लोकांना जाण्या येण्यासाठी अतिशय वाईट परिस्थिती आहे. आणि हे वाक्य आमदार सोनवणे यांनी दोन महिन्यापूर्वी पारगावच्या दसकऱ्यात सांगितलं, त्याला मी तिथं होतो, ते मला हे त्या ठिकाणी म्हणले, अरे मला हे माहीतच नाही, मी पहिल्यांदा पारगावला आलो. अरे अनेक वेळा तू लग्नाला त्या ठिकाणी आलात, दसकऱ्याला आलात आणि तुम्ही सरळ सांगता का मला हे जर कोणी सांगितलं नाही, तर अशा पद्धतीचा आमदार या तालुक्यामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून काम करीत असत तर मी त्यांना एक सवाल विचारतो का तुम्ही फक्त वर्गणा केल्यात, प्रत्यक्षात कोणतं काम केलं हे आम्हाला दाखवा. बेल्यासारख्या ठिकाणी त्यांनी कोणतं काम केलं, नारंगावसारख्या ठिकाणी कोणतं काम केलं? फक्त मी सोनेरीचा किल्ले, सोनेरीचा शिलेदार एवढंच वाक्य बोलायचं, आपला माणूस म्हणायचं. आपला माणूस अशा काही गोष्टी करत नाही. कारण जो कार्यकर्ता अतुल शेठ बेनकेसारखा कार्यकर्त्यांनी जनहितासाठी आंदोलन केलं आणि त्यांच्यावर जर तुम्ही दडपशाहीने तुमचा स्वतःचा पॉवर वापरून तुम्ही जर त्यांच्यावरती गुन्हा दाखल करत असाल तर आमच्यासारखा कार्यकर्ता त्या गोष्टीचा निषेध करतो, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं. आणि आमदार साहेबांनी एवढंच करावा का आठ दिवसामध्ये बेला ते पारगावचा जो मंगरूळचा रस्ता आहे त्याचे नुसते खड्डे बसावे, कारण तो बेला जेजुरी रोड मंजूर झालेला आहे, त्या रस्त्यावर फक्त आठ दिवसात खड्डे बुजा तरच मी तुम्हाला कर शाबासकी देईन, एवढीच माझी तुम्हाला या ठिकाणी विनंती आहे. आणि अशा पद्धतीने जर राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांवरती जर काही गुन्हे दाखल झाले असेल त्याचा आम्ही निषेध करतो. आणि या पुढच्या काळामध्ये कुठल्याही विकासाच्या कामासाठी किंवा जनतेच्या हितासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नेहमी सातत्यानं रस्ते उतरण्यात कधीही काही करणार नाही. अतुल शेठ यांच्यावर गुन्हा जरी दाखल झाला असेल तर आपण काय खचून जायचं नाही. गुन्हा म्हणजे काय, त्यांनी खून वगैरे केला नाही, जनतेच्या हितासाठी आंदोलन केलं, त्यासाठी आपण सर्वांनी त्यांच्या पाठीमागं भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे. याचं कारण ते जर वल्लभ शेठ आता इथं असतील तर असे शरदराव सोनवणे एक शब्द सुद्धा बोलू शकले नसतील, हे पण तेवढं तुम्हाला सांगतो. कारण अतुल शेठ हा आता उमदा नेता आहे आणि त्या उमद्या नेत्याच्या पाठीमागं आपण सर्वांनी खंबीरपणे उभं राहायचं ही आमची भावना आहे. त्यांनी जे कृत्य केलं, जे गुन्हे दाखल केले त्याचा आम्ही निषेध करतो, राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं निषेध करतो. एवढं थांबतो.